एनआयएच्या तपासात महत्त्वाचा साक्षीदार समोर. स्थानिक फोटोग्राफरच्या कॅमेऱ्यात दहशतवादी हल्ला कैद. दोन दहशतवादी झाडामागे तर दोघं झीपलाईन जवळ लपलेले होते. झाडामागे लपलेले दोन दहशतवादी समोर आले आणि पर्यटकांना त्यांनी घेरलं. त्यानंतर पर्यटकांना कलमा म्हणण्यास भाग पाडलं. पाकिस्तानचे रेल्वे मंत्री हनीफ अब्बासी यांनी भारताला अणुबॉम्बची धमकी दिली आहे. रावळपिंडीत बोलताना अब्बासी यांनी भारतानं पाकिस्तानचं पाणी थांबवल्यास आम्ही कारवाई करणार असल्याचा इशारा दिला. आमच्याकडे गौरी, शाहीन, गजनीसह एकशे तीस अणुबॉम्ब आहेत, ते आम्ही भारतासाठी ठेवल्याचं अब्बासी यांनी म्हटलंय. भारत पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर जम्मू काश्मीरमधील लोकांमध्ये भीतीचं वातावरण. जम्मूच्या स्थानिकांनी पुन्हा बंकर उघडले. दोन हजार अठरापासून वापरात नसलेले बंकर स्थानिकांनी उघडून त्यांची केली स्वच्छता. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर मुंबई पोलीस अलर्ट मोडवर. मुंबई पोलिसांकडनं सीएसएमटी रेल्वे स्थानकावर मॉक ड्रिल. सीमेवर तणाव वाढताच पाकिस्ताननं चीनकडे आर्थिक मदत मागितली. पाकिस्ताननं चीनला एक पूर्णांक चार बिलियन डॉलरच्या मदतीची केली मागणी. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात तणावाचं वातावरण. या दरम्यान चीननं पाकिस्तानची बाजू घेतली आहे. पाकिस्तानला त्यांची स्वायत्तता आणि सुरक्षेच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी पाठिंबा देण्याची घोषणा चीननं केली आहे. दहशतवादाविरोधात सुरक्षा दलांनी कारवाई करायला पाहिजे, मात्र या कारवाईमध्ये निरपराध काश्मीरी नागरिक भरडला जाऊ नये आणि नागरिकांना बळीचा बकरा बनवलं जाऊ नये, अशी अपेक्षा जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी केली व्यक्त. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं दहशतवाद्यांविरोधात कठोर पावलं उचलले. सिंधू नदी करार भारतानं रद्द केला, त्यामुळे पाकिस्तानची अवस्था बिकट. पाकिस्तानचं पाणी बंद केल्यानंतर रक्ताच्या नद्या वाहतील अशी धमकी देणाऱ्या पाकिस्तानी नेत्यांनी आता देश सोडलेला आहे. गेल्या दोन दिवसात पाकिस्तानच्या दोनशेच्या जवळपास अधिकारी आणि सहाशे सैनिकांनी राजीनामा दिला. भारत पाकिस्तानातील वाढत्या तणावामुळे बहुतेक कुटुंब सैनिकांना घरी बोलावत आहे. त्यामुळे ही परिस्थिती सांभाळण्याची विनंती लष्कर प्रमुखांना पाकिस्तानी अधिकारी करतायत. पहलगाम हल्ल्याच्या तपासाची जबाबदारी आता राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे. या दरम्यान हल्ल्याच्या तपासाबद्दल महत्त्वाची माहिती समोर. बैसरण इथं पर्यटकांच्या रील्स चित्रित करणारा एक स्थानिक व्हिडिओग्राफर हा एनआयएसाठी मुख्य साक्षीदार म्हणून पुढे आला. या संपूर्ण व्हिडिओग्राफरनं दहशतवादी हल्ल्याचा व्हिडिओ केलाय चित्रित.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.